महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
पारंपरिक परंपरेला छेद देत तिसऱ्या दिवशी रक्षा नदीच्या पाण्यात विसर्जन न करता त्याद्वारे झाड लावण्याचा पायंडा सांगोला तालुक्यातील शिवणे येथील वाघमोडे कुटुंबियांनी पाडला. आजही समाजात अंत्यसंस्कारानंतर रक्षा नदीत विसर्जित करण्याची प्रथा आहे. या प्रथेला फाटा देत प्रकाश वाघमोडे, संजय वाघमोडे यांनी आईच्या निधनानंतर जमिनीत रक्षा विसर्जन करून त्या जागेवर वृक्षारोपण केले. पाणी दूषित होऊ नये व पर्यावरणाला हानी होऊ नये यासाठी वाघमोडे कुटुंबियाकडून आईची रक्षा व अस्थींचे वृक्षारोपण करत रक्षा विसर्जन करण्यात आले. वाघमोडे कुटुंबियांनी जुन्या रूढी परंपरेला फाटा देत पर्यावरणपूरक निर्णय घेतल्याने त्यांच्या या निर्णयाचे पर्यावरणप्रेमींनी स्वागत केले आहे. यावेळी वाघमोडे कुटुंबीय उपस्थित होते. शिवणे येथील मुक्ताबाई रामभाऊ वाघमोडे यांचे शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी निधन झाले. या निधनाने वाघमोडे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला. मुक्ताबाई वाघमोडे यांचे वृक्षवेलींवर प्रेम होते. त्यांचा वारसा आणि संस्कार पुढे चालू ठेवण्यासाठी व त्यांच्या स्मरणार्थ वाघमोडे कुटुंबियांनी आईच्या अंत्यविधीनंतर रक्षा नदीत टाकल्या नाहीत तर जमिनीत रक्षा विसर्जन करून त्याच जागी वृक्षारोपण केले. घरात दुःखमय वातावरण असताना देखील हा सकारात्मक विचार समाजाला आदर्श देणारा ठरला आहे.